ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राहुल गांधी यांच्या पत्राला निवडणूक आयोगाने उत्तर द्यावे, काँग्रेसकडून नांदेडमध्ये मशाल मोर्चा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसंदर्भात राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला विचारलेल्या प्रश्नांची अद्याप स्पष्ट उत्तरे मिळालेली नसून आयोगाने मौन बाळगलं आहे. त्यामुळेच राहुल गांधी यांनी लेखाच्या माध्यमातून आपली भूमिका जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मात्र या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी भाजपकडून प्रतिक्रिया येत असल्याने हे प्रकरण अधिक गंभीर झालं आहे.
याबाबत जनतेत जागृती निर्माण करण्यासाठी व निवडणूक आयोगाने स्पष्ट भूमिका मांडावी या मागणीसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार 13 जून रोजी नांदेडमध्ये मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं, अशी माहिती माजी आमदार हनुमंतराव बेटमोगरेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. बेटमोगरेकर म्हणाले की लोकशाही टिकवण्यासाठी निवडणूक आयोगाने पक्षपात न करता काम करणं आवश्यक आहे. काँग्रेस पक्ष लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव सज्ज आहे आणि हे आंदोलन त्याच दिशेने एक पाऊल आहे.
पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच होतं की आमचे नेते आदरणीय या देशाचे विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी यांनी वेळोवेळी निवडणूक आयोगाला परवा झालेल्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारल्यानंतर एकाचंही स्पष्टपणानं उत्तर ते देऊ शकले नाही. त्यामुळं त्यांनी लेख लिहिला आणि जनतेपर्यंत त्यांचं म्हणणं पोहोचावं या उद्देशानं त्यांनी परवा लेख लिहिल्यानंतर सुद्धा अजूनही उत्तर त्यांचं न येता या भाजपवाल्यांनी त्यांचं त्या निवडणूक आयोगाचं प्रवक्ता समजून ते स्वतःच उत्तर मुख्यमंत्री देऊ आहेत. या संदर्भामध्ये कुठेतरी लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना समजावं यासाठी म्हणून एक मशाल मोर्चा काढण्याचं मानस आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष माननीय सपकाळ साहेबांनी मला आदेश दिलेला आहे. त्यामुळं नांदेड जिल्हा काँग्रेस व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं 13 तारखेला 5:30 वाजता माननीय जिल्हाधिकारी महोदयांना एक निवेदन देण्यात येईल. तिथून मग गांधी पुतळ्यापासून शिवाजी पुतळा ते आंबेडकर पुतळा या मार्गानं मशाल एक भव्य मोर्चा काँग्रेस जणांच्या वतीनं आदरणीय या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली एक सर्व काँग्रेस जणांच्या उपस्थितीमध्ये हा हे मशाल मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती मिळावी, लोकांनाही समजावं आणि काँग्रेस जणांना सर्वांना विश्वासात घेऊन सर्व काँग्रेस जणांना सोबत घेऊन उद्याचा 13 तारखेला मागलचे जसं जय जवान जय किसान रॅली, तिरंगा रॅली आम्ही यशस्वी केली माननीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस जणांकडून सर्वांच्या, तसं हे विशाल मशाल मोर्चा सुद्धा विशाल आणि सर्व काँग्रेस कार्यकर्त्याला सोबत घेऊन निश्चितपणाने यशस्वी करू एवढंच सांगतो.